जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते तर त्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की अजून कुठल्याही प्रकारचे जे अर्ज आहे तर ते सँक्शन झालेले नाही किंवा त्याचा ज्या अर्जाचं कन्व्हर्जन आहे तर ते झालेलं नाही. तर त्याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. आता बऱ्याच सारे शेतकरी जे आहेत तर त्यांनी सोलारसाठी अर्ज केले आहेत, पण त्यांना पुढील जी माहिती आहे तर ते अजून काय करायचं आहे किंवा पुढील एस एम एस नेमकं केव्हा येणार आपल्याला, ही जी माहिती आहे तर त्यांना अजून भेटलेली नाही किंवा पुढची प्रोसेस काय असते, नेमकं केव्हा होणार, तर याच्याविषयी आपण माहिती देणार आहोत. त्याचबरोबर आता जे प्रश्न आहेत तर आपण बघू शकता अशा प्रकारे जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर ते या ठिकाणी आलेले आहेत. जर आपले काही प्रश्न असतील तर खाली या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर जेवढे पण प्रश्न दिसत आहेत तर यात कदाचित आपले यामधील जर काही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे तर ते शेतकऱ्याला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतात. तर चला आता वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपण प्रश्नाला सुरुवात करूयात. तर फॉर्म पूर्ण केला आहे आणि जे स्टेटस आहे तर तो पेंडिंग दाखवत आहे. सर्कल ऑफिसला भेट दिली तरी काहीच करत नाही. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी सोलर पंप योजनेसाठी अर्ज भरलेला आहे. तर यदा कदाचित या शेतकऱ्यांचा जो अर्ज आहे तर तो कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गतचा अर्ज असू शकतो. जर महावितरण वेबसाईटवरील जर अर्ज असेल किंवा magel tyala solar pump योजनेचा अर्ज असेल किंवा महावितरण सोलारचा अर्ज असेल तर त्यामध्ये जोपर्यंत आपण पेमेंट करत नाही तोपर्यंत आपल्याला रिक्वेस्ट सँक्शन असं दाखवणार आहे. त्यामुळे आपल्याला पेमेंटचे ऑप्शन आल्यावरती किंवा जर आपल्याला माहीत झालेलं नसेल की पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे की नाही, तर ते खाली ज्यावेळेला आपण लॉग इन करतो त्या ठिकाणी पे आउटचं जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी अवेलेबल झालेलं असतं. त्या ठिकाणी पे आउट पे ऑप्शनवरती क्लिक करून आपली जी रक्कम आहे किंवा जो भरणा आहे तर तो आपण पूर्ण करू शकता. तर आता यामध्ये नवीन ज्या किमती आहेत तर ते बदललेल्या आहेत, त्यानुसार आपल्याकडे एक नवीन पोस्ट किंवा जी माहिती आहे तीन एच पीसाठी किती रक्कम भरायची आहे, पाच एच पीसाठी किती रक्कम भरायची, तर ती लवकरच आपल्या व्हॉट्सअप चॅनल जो आहे तर त्यावरती अवेलेबल करून दिलं जाईल. त्याचबरोबर जे ग्रुपला शेतकरी जॉईन झाले आहेत व्हॉट्सअप ग्रुपला तर त्यांना देखील ते भेटून जाणार आहे. तर पुढचा प्रश्न आहे, सर व्हेंडर निवडले आहे पण लाईनमन सर्वे करत नाही. तर मित्रांनो, आपल्याला अशा कंडिशनमध्ये जर आपण व्हेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपनीचे सिलेक्शन केलेले आहे आणि लाईनमन जे आहे तर ते सर्वे करण्यासाठी नकार देत आहेत किंवा सर्वे करण्यासाठी येत नाही, तर अशा वेळेला आपल्याला जी कंपनी आपण सिलेक्ट केली आहे तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपला जो सर्वे आहे तर तो लवकरात लवकर करून घेण्याचा प्रयत्न करा. जर वेळ खूप झाला असेल तर त्याला कदाचित आपण पैसे भरून किंवा व्हेंडर सिलेक्शन करून महिन्याच्या आसपास कालावधी गेला असेल तर काही अडचण नाही. पण जर आपले नाव सर्वेसाठी आलेले असेल तरी देखील आपला सर्वे जर केला जात नसेल तर त्या ठिकाणी आपण कंपनीशी संपर्क करून आमचा सर्वे हा जो आहे तर तो केला जात नाही अशी जी कंप्लेंट आहे तर ती करू शकता किंवा त्यांना रिक्वेस्ट करू शकता की आमची जी सर्वे आहे लाईनमॅन सर्वे तर तो लवकरात लवकर कंप्लीट करून द्या. तर शक्ती कंपनी कशी आहे? तर मित्रांनो, याआधी देखील आपण कंपनीचे रिव्ह्यू दिलेले आहेत. तर शक्ती जी ही जी सोलार पंपची जी कंपनी आहे तर ती अतिशय म्हणजे शेतकऱ्यांना आवडती कंपनी आहे. याचे जे सोलर पॅनल वगैरे जे आहेत, जी कॅपॅसिटी आहे किंवा पाण्याचा जो प्रेशर आहे तर तो सगळ्या कंपन्यांमध्ये चांगला आहे. टाटानंतर शक्ती, लुब्बी आणि जुना सोलर हे ज्या कंपन्या आहेत तर त्या मार्केटमध्ये आहेत आता सध्याला. त्याचबरोबर आता जो पुढचा प्रश्न आहे तर सर मला एक कंपनी म्हणजे जे सिलेक्शन आहे व्हेंडर सिलेक्शन तर त्या शेतकऱ्यांना एकच कंपनी दिसत होती आणि ती निवडली नाही तर दुसरी केव्हा येईल? तर मित्रांनो, यामध्ये आता दोन प्रश्न आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी जी कंपनी दिसत आहे त्यांना तर ती नवीन सोलारची कंपनी आहे जी की त्यांना निवडायची नव्हती, पण त्यांनी ती निवडलेली देखील नाही. पण आता पुढील कंपनी केव्हा येणार? तर साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये आपण ज्या दिवशी आपला लॉट संपलेला असेल, शिव सर्व सर्व जे कंपनी आहेत तर त्यांचा लॉट संपलेला असेल, तिथून पुढे पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर जो नवीन लॉट आहे किंवा ज्या नवीन कंपन्या आहेत तर तो पुन्हा त्या ठिकाणी ॲड होणार आहे. आणि जे शेतकरी सुरुवातीला कंपन्या सिलेक्ट करतील त्यांना ज्या चांगल्या कंपन्या आहेत किंवा जे चांगल्या कंपनीचे सोलर आहेत तर ते भेटतील. कारण या ठिकाणी आता शेतकरी देखील जागृत झालेले आहेत. मी यापूर्वी देखील व्हिडिओमध्ये सांगितले होते की व्हेंडर सिलेक्शन करताना दररोज लॉग इन करून बघा. आता मी आपल्याला एखादा अर्ज जर आपल्याकडे आला व्हेंडर सिलेक्शनचा तर त्या ठिकाणी लॉग इन करून दाखवतो की व्हेंडर सिलेक्शन अवघ्या दोन ते पाच मिनिटांमध्ये आपण करू शकता. या ठिकाणी डायरेक्ट काही कंपन्या देखील आहे की जे आपल्या फक्त शेतकऱ्याकडून किंवा लाभार्थ्याकडून ओ टी पी घेतात आणि आपला व्हेंडर जे आहे तर ते सिलेक्ट करून देतात त्यांच्याच कंपनीचं. पण आपल्याला माहीत नसते ती कंपनी कुठली आहे किंवा त्या कंपनीचं सोलरची क्वालिटी कशी आहे. त्यामुळे व्हेंडर जे आहे तर ते आपण आपल्या माहितीतल्याच कंपनीचा सिलेक्ट करा. आता काही नवीन कंपनीचे नंबर देखील आपल्या वेबसाईटवरती अपलोड केले आहेत जे की आपण बघून घेऊ शकता. तर अपेक्स सोलार युटिलिटी बिल नंबर द्या, म्हणजे आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी जो नंबर आहे कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर तर तोच मागितलेला आहे. तर तो देखील आपल्या agrotechnics डॉट इन वेबसाईटवरती देखील अवेलेबल करून दिला आहे. आणि आज एकदा पुन्हा व्हॉट्सअप ग्रुपला आपण जर जॉईन झाला नसाल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीचे लिंक देण्यात आले आहेत, तर त्या ठिकाणी जॉईन व्हा. मी आपल्याला जी लिंक आहे तर ती त्या ठिकाणी पोस्ट करतो, म्हणजे आपल्याला जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत जे ठराविक कंपन्यांचे तर त्या ठिकाणी भेटून जातील. तर आपल्याला आणखीन काही कंपनीचे नंबर हवे असतील तर ते लवकरच आपण अवेलेबल करून देऊ. तर नवीन लॉट कधी येणार आहे? आत्ताच सांगितलं की दहा ते पंधरा दिवस, ज्या दिवशी आपला लॉट संपलेला असतो तिथून पुढे पंधरा किंवा मग वीस दिवसाच्या आसपास जे आहे तर ते जिल्हानिहाय कोटा लवकरात लवकर अवेलेबल करून दिला जाणार आहे.
तर नवीन वेंडर केव्हा येणार? त्यानंतर शक्ती, टाटा, इकोजन, कॅम्प्रोन, रोटोसोलर या कंपन्या कधी ॲड होतील? तर मित्रांनो, आता जो नवीन लॉट आहे तर यामध्ये सर्वच जेवढ्या पण टाटा, सोलुबे, शक्ती टा किंवा इकोजन या सर्व कंपन्या ज्या आहेत तर त्या आता ॲड होणार आहेत. कारण यांचा जो पूर्वीचा जो लॉट होता साधारण दोन हजार एकवीसचे जे अर्ज होते तर त्या शेतकऱ्यांचे सोलार पंपाचे इन्स्टॉलेशन अजून झालेले नव्हते, त्यांनी पैसे देखील भरले होते, पण त्यांचे पंपाचे इन्स्टॉलेशन न झाल्या कारणाने त्यांना आता या योजनेमध्ये भाग घेण्यासाठी म्हणजे थांबवले होते की आधी तुमचं जे राहिलेला शिल्लकचा कोटा आहे सुरुवातीचा तर ते कंप्लीट करा किंवा सुरुवातीचं टार्गेट कंप्लीट करा, त्यानंतरच तुम्हाला योजनेत आता पात्र करण्यात येईल. त्यानंतर आता यावेळेस म्हणजे आता जो नवीन लॉट येणार आहे तर यावेळेस या सर्व कंपन्या ज्या आहेत या शेतकऱ्यांनी आता कमेंटमध्ये टाकलेल्या आहेत, तर या सर्व कंपन्या आणि इतर ज्या कंपन्या शेतकऱ्यांना माहीत आहेत तर सर्व कंपन्या ॲड होणार आहेत. आता ही बातमी जी आहे किंवा ही जी न्यूज आहे तर ते सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आपलं काम असणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत म्हणजे इतर मित्रांना शेअर करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर रोज चेक करत आहे, अजून काही चालेल नाही. एस एम एसला एम एस सी बीला गेलो अजून वाट पहा म्हणतायत, किती दिवस लागणार आहे? म्हणजे नवीन वेंडर सिलेक्शन आहे किंवा जे नवीन कंपनी आहे तर ते ॲड होण्यासाठी टाईम लागतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी एम एस सी बी किंवा महावितरण यांचा कुठल्याही प्रकारचा रोल जो आहे तर तो नसतो. या ठिकाणी डायरेक्ट वरून जे magel tyala सोलरची जी वेबसाईट आहे आता फक्त ही कनेक्ट केली आहे महावितरण विभागाशी, कारण जर समजा नॉर्मल काही चुका किंवा दुरुस्ती असतील तर त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल आपल्या महावितरण विभागामध्ये जाऊन. पण जे ऑफिशियल काम आहे किंवा जे महत्त्वाचे काम जे आहे तर ते वर्कच्या जे अधिकारी असतात तर त्यांच्याच हातात असते अर्ज पास करणे, पेमेंट वगैरे झाले का, त्यांचे स्टेटस अपडेट करणे. त्यामुळे या ठिकाणी टाइम लागणार आहे. साधारण आपण पंधरा ते वीस दिवस वाट बघा, काही ठिकाणी महिना देखील लागणार आहे, कारण त्या ठिकाणचे जे पंपाचे इन्स्टॉलेशन आहे कंपन्यांचे तर ते बाकी आहेत. तर बावीस तारखेला नवीन कंपनी येणार आहे अशी एक कमेंट देखील आलेली आहे. तर याविषयी आपण माहिती बघूयात. तर तारीख पे तारीख. तर मित्रांनो, हे जे पण आहे की शेतकऱ्याला फक्त सरकार जे आहे तर ते तारीखवर तारीख देत आहे. पंपाचे इन्स्टॉलेशन देखील झाले नाही, नवीन व्हेंडर देखील या ठिकाणी लिस्टमध्ये आलेले नाही आहेत. त्यानंतर वर्क ऑर्डर जिल्ह्याच्या ठिकाणी निघते का तालुक्याचे? तर मित्रांनो, जी वर्क ऑर्डर असती तर ती जिल्हा किंवा तालुक्याच्या ठिकाणी न निघता डायरेक्ट साधारण ज्या ठिकाणी मेडाचं ऑफिस असेल महाऊर्जेचं तर त्या ठिकाणी वर्क ऑर्डर निघत असते, किंवा मग डायरेक्ट कंपनीला ती प्रोव्हाइड केल्याच्या नंतरच आपल्याला या ठिकाणी जे इन्स्टॉलेशन आहे पंपाचं तर ते केलं जातं. तर कुसुममध्ये अर्ज केलेला होता, अजून रिजेक्शन दाखवत आहे, रिक्वेस्ट सँक्शन दाखवत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे अर्ज आहेत सोलारचे म्हणजे कुसुम वेबसाईटवरती केलेले तर त्या शेतकऱ्यांनी महावितरण किंवा magel tyala solar वेबसाईटवरती जाऊन आपला M S I D forget करा. त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे अर्ज तिकडे पण दाखवत आहे आणि इकडे पण त्यांना एम एस आय डी जे आहे तर ते भेटलेले आहेत. आणि या लॉटमध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात देखील आलेले आहेत. त्यामुळे एक दोन वेळेस आपण वेबसाईटवरती जाऊन आपला मोबाईल नंबर टाकून M S I D forget हे ऑप्शन यूज करून बघा. यदा कदाचित आपला जर अर्ज जास्त पेंडिंगमध्ये असेल तर ते लवकरात लवकर त्या ठिकाणी कन्वर्ट होऊन येईल आणि आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर ते या ठिकाणी आहेत शेतकऱ्यांचे. तर या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील आपले तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता कॉन्टॅक्ट नंबरची जे लिंक आहे तर ती मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनल जे आहे तर ते महत्त्वाचे आहे. जर जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या व्हॉट्सअप चॅनल यासाठी की आपण आता जरी जॉईन झालं तर यापूर्वीचे जे व्हिडिओ आहेत तर ते संपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्याला आता देखील बघता येणार आहे. त्यामुळे चॅनल जे आहेत व्हॉट्सअप चॅनल तर ते फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.